पत्नीच्या चारित्र्यावर तो पती वारंवार संशय घेऊ लागला आणि या संशयाच्या सुडाने तिळ तिळ जळू लागला. अखेर ज्याची भीती होती तेच झालं. या सैतानी वृत्तीनं उभ्या संसाराची राख रांगोळी केली. संसारातून जेव्हा विश्वास उडून जातो तेव्हा नातं कसं सैरभैर होतं, माणूस किती सैतान बनतो आणि त्याचा शेवट किती क्रूर होतो, याचं हे मन सुन्न करणारं वास्तव पहा आणि विचार करा की संशयाच्या अग्नीत भस्म व्हायचं की सगळं काही विसरून माफ करायचं.
ना काम ना धंदा, संशयाचा हातखंडा. चारित्र्याच्या संशयातून पत्नीची हत्या, एक वर्षीय चिमुकल्याचाही करुण अंत. नात्यात संशयाचा घाट, संसाराची वादळवाट. पापी पप्पा पोलिसात. हा फोटो पहा. संशयाच्या डंखानं पित्याच्या मनात विष पेरलं आणि हसतं खेळतं कुटुंब क्षणात उद्ध्वस्त झालं. राजेश श्रीमंगले असं या नराधम पतीचं नाव आहे. पती आणि एक वर्षीय मुलाची हत्या केल्यानंतर त्याने स्वतःच police ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण केलं. या घटनेमुळे अर्धापूर तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. बोललं जातंय की पती राजेश हा पत्नी अलकाच्या चारित्र्यावर वारंवार संशय घ्यायचा. पत्नीचा गावाबाहेर एका इसमाशी प्रेमसूत जुळलंय असा तो पत्नीवर आरोप करायचा आणि पत्नीला जीवे मारण्याची धमकी द्यायचा. दिनांक तीन मार्च दोन हजार एकोणीस, वेळ रात्री आठ वाजता, ठिकाण अर्धापूर शिवार. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील हा धक्कादायक प्रकार घडलाय. राजेशनं पत्नी अलका आणि एक वर्षीय मुलगा रुपेशला रात्री फिरायला म्हणून बाहेर नेलं. अर्धापूर शिवारात पोहोचल्यानंतर या पतीनं त्याचा खरा रंग दाखवला. एका शेताजवळ राजेशनं पत्नी आणि मुलाला विहिरीमध्ये ढकलून दिलं. त्यानंतर आरोपीने स्वतः अर्धापूर police ठाण्यात आत्मसमर्पण केलं. पोलिसांना इत्यंभूत माहिती दिली.
आणि खून केल्यानंतर त्याचा पश्चाताप त्याला झाल्याने ते त्याने स्वतः police ठाण्याला येऊन कळवलं की मी माझी पत्नी आणि एक वर्षाचा मुलगा रुपेश यांना विहिरीत ढकलून दिलेला आहे आणि ते मरण पावलेले आहेत. त्यामुळे त्याच्या वडिलाच्या फिर्यादीवरून राजेश नागोराव श्रीमंगले याच्यावर तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास जे आहे P S I Sawale.
Ardhapur पोलिसांनी या विकृत पतीवर हत्येचा गुन्हा नोंदवून त्याला अटक केली. दोन्ही मृतदेह विहिरीतनं पोस्टमार्टमसाठी रवाना केले. पित्याच्या या टोकाच्या निर्णयानं अनेकांना धक्काच बसलाय. Raju Giri, T V nine Marathi, Nanded.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.